खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा दौलत दरोडा यांचा विजय झालेला आहे, युवा शक्तीचा विजय होतोय. काय वाटतंय तुम्हाला?
दरोडा साहेबांचा विजय आणि कार्यकर्त्यांची दोन महिन्यापासून घेतलेली मेहनत, खऱ्या अर्थाने ही लढाई राजकीय पक्षाचे पदाधिकारी विरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्त्याची होती आणि कार्यकर्त्यांचं प्रेम हे शहापूरच्या दौलत दरोडा साहेबांवरती मागील तीस वर्षापासून आहे. ते प्रामाणिक राहिलं हे आजच्या रिझल्टने दाखवून दिलेलं आहे.
दरोडा साहेब तुम आगे बढ़ो.
हा विजय कार्यकर्ते विरुद्ध सर्वसामान्य जनतेचा होता आणि सर्वसामान्य जनता ही प्रामाणिक आमदार दौलत दरोडा साहेबांच्या पाठीशी, महायुती सरकारच्या पाठीशी राहिली, त्याचा हा विजय. हे श्रेय सर्व कार्यकर्त्यांना.
कुठेतरी बोललं जातं कुठेतरी बोललं जातं वाडा तालुक्यातून जो लीड चालू झाला तो शेवट पण तुटला नाही.
आम्ही बो-, आम्ही बोलत नाही, आम्ही करतो.
रोहिदास शेलार आगे बढ़ो, रोहिदास शेलार आगे बढ़ो, दरोडा साहेब आगे बढ़ो, दरोडा साहेब आगे बढ़ो, आगे बढ़ो.